राजे,
शामियानात सगळं ठरल्याप्रमाणे आहे ना?
सय्यद बंडा जागचा हालायला तयार नाही.
मग त्याच्याबद्दल ऐकून आम्ही खूप घाबरलो.
असं जाणवतंय खरं.
आम्ही पुन्हा वर चाललो.
असं जाऊन सांगू?
हम्म.
<laughs> आ, खून केल्याशिवाय येऊ नका. छे, क्या हुआ काय क्या हुआ?
अब क्या हुआ?
सय्यद बंडा आता हे कळलं त्यांना, घाबरले ते. आता जोपर्यंत तुमचा बंडा बाहेर जात नाही तोपर्यंत भेट शक्य नाही.
शिवाजी घबरला? पर तुम्हारे लोग तो उसे शेर कहते हैं ना, और शिवा घबरा गया. वो शेर है कि चूहा?
ते भेटी आणि ते समजेलच. तसं नव्हे, म्हणजे भेट तर व्हायला पाहिजे. तुमच्या बंडाला बाहेर जायला सांगा.
खान साहेब, आता थोडक्यासाठी हुकायला नको. हा, पाठवा त्याला बाहेर.
बंडा, तुम बाहर जाओ.
हम्म,
अब तो बुलाओ शिवा को.
हा, आता काही अडचण नाही, आलोच.
तुम्हा सहस्त्र हातांचा नरसिंह बनावं लागलं, कारण या पुण्यभूमीवर सध्या हजारो हिरण्यकश्यपू धुडगूस घालतायत.
आमच्यापैकी कोणीतरी भोसले तुझा सूड घेतल्याशिवाय राहणार नाही.
पण पित्याचा अपमान, थोरल्या बंधूंचा बळी तुम्ही विसरला का? तुम्ही सुद्धा आमचा संताप वांझोटा ठरवणार आहात?
सौता हातात घन घेऊन जगदंबेवर घाव घातला. तांदळाच्या पार टिकऱ्या टिकऱ्या केल्या.
हम्म, शिवाजी शिवाजी जिसे कहते हैं, क्या ये वही है?
जी हाँ, यही है हमारे शेर शिवाजी राजे.
अफजल खान अफजल खान म्हणतात तो हाच काय?
हम्म, सांभाळून, सेनापती आहेत ते.
पंत, धनी बोलत असताना चाकराने मध्ये तोंड घालू नये एवढी साधी शिकवणही तुम्हास कोणी दिली नाही काय?
आणि हाच सेनापती असेल तर आम्ही राजे आहोत.
ए शिवा, इतनी बड़ाई क्यों करता है? तुम्हारे बाप दादा दौलताबाद में खेती करते थे, खेती छोड़कर राजा कहां से बन गए? किसान हो, किसान की तरह रहो, नहीं तो कुत्ते की मौत मारे जाओगे।
आचार्याचा सेनापती झाला पण कुत्र्याशी मैत्री काही जात नाही.
तुम हमारे दोस्त शाहजी राजा के फर्जंद हो, अपना गैर वाका बर्ताव छोड़ दो, हम तुम्हारी तमाम गलतियां मुआफ कर देंगे। गुनाह कबूल कर लो, फिर तुम्हें हमसे डरने की कोई जरूरत नहीं.
तुला तुला का भ्यावं? भ्यायचंच असेल तर आई भवानीला, शंभू महादेवाला आणि श्री रघुनाथाला भ्यावं. तुझ्यासारख्या राक्षसाला का भ्यावं?
देखो शिवा, हमसे हाथ मिलाओगे तो हम तुम्हें वीजापुर ले जाएंगे. आपके बारे में अपने बादशाह से बात करके आपको तल कोकन का राजा बना देंगे. डरिए मत, चले आइए.